हाय, हॅलो, नमस्कार. Gulmohar या कार्यक्रमात रसिक श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा आपला विषय आहे माझे मन तुझे झाले. चंद्रप्रकाशात नालेली ही तृण सकाळी कोवळ्या किरणात आपले केस सुकवत बसते. काय तर म्हणे, हा गारवा तिलाही असह्य होतो. आज काय तो सोक्ष मोक्षच लावावा म्हणून मी तांबडं फुटायच्या आत सरळ धाडस टाकली तिथे. बघते तर काय, तिच्या केसाच्या टोकावर बसलेला काचेसारखा चकाकणारा तो इवलासा दवबिंदू माझ्याकडे बघून खळखळून हसत होता. आणि थोड्या वेळातच त्या खोडकर वाऱ्यानं देखील आपली हजेरी लावली. तशीच सभोवताल मी जरा माझी नजर फिरवली तर थंडीनं तिच्या अंगात कापरं भरलं होतं. तशी ती सगळीकडे थरथरताना मला दिसली. चंद्रानं जोरात दिलेल्या धक्क्यानं कसंबसं सावरत ढगांच्या पडद्यातून डोकावणारा हा किरण पडताच तिचा हिरवा कंच रंग आणखीनच चकाकत होता. पलीकडून मला पानांच्या सळसळण्याचा आवाज आला म्हणून जरा डोकावून बघितलं तर काय, दवानं ओथंबून भरलेली ती दौत. नुकतंच कोणीतरी काहीतरी त्या पानांवर लिहून गेलं होतं. इतकी सुंदर नक्षीकाम. कोण आणि काय लिहून गेलंय हे कळायच्या आत ही सगळी मंडळी माझी गंमत करत आहे हे मला लक्षात आलं. आणि दवानं भिजलेलं माझं सर्वांग जे थरथरत होतं ते या सूर्याची ऊब घेऊन कधीच माघारी परतलं होतं, कधीच माघारी परतलं होतं. माझे मन तुझे झाले. तर श्रोते हो, भेटूया लवकरच पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.